नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा शहरामध्ये एसटी स्टँड परिसरात अपघातांचे सत्र सुरू झाल्याचं वारंवार चित्र दिसून येत आहे. नेमक्या पद्धतीनं होत असलेले अपघात हे का होत आहेत हा खरं तर प्रश्न आहे. यामध्ये नेमकी चूक कोणाची? विशेषतः सातारा शहरामधील विविध ठिकाणी घडलेल्या अपघातांमध्ये नशा करून वाहन हाकणाऱ्यांची संख्या ही खरं तर डोकेदुखी ठरल्याचं चित्र आहे. वारंवार अपघातांच्या मालिका पाहिल्यानंतर यामध्ये नशापान केल्याचं चित्र अधोरेखित होत आहे. सातारा वाहतूक शाखेचे प्रमुख अभिजित यादव तसेच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले साहेब आणि सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख, आपण या संदर्भात निश्चितच योग्य त्या उपाययोजना कराल अशी सातारावासियांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करत आहे. वास्तविक स्वरूपात सातारा शहरामध्ये घडत असलेल्या विशेषतः अपघातांच्या सत्रावरून मद्यप्राशन करून वाहन चालवल्याच्या घटना ह्या समोर येत आहेत. आज सायंकाळच्या सुमारास सयाजी हायस्कूलच्या समोर असलेल्या ग्रेड सेपरेटर येथे अज्ञात रिक्षा चालकाकडून त्याचं वाहन हे पलटी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या वाहनामध्ये एक महिला आणि तिच्यासोबत सोबत तिचं लहान बाळ हे प्रवास करत होते. अचानक काही काळाच्या आतच ही रिक्षा पलटी झाली. या ठिकाणी पुरेशी लाईट नसल्याचं देखील चित्र दिसत आहे. एकूणच या सर्व उपाययोजना करणार तरी कधी, असा देखील प्रश्न सुज्ञ सातारकरांकडून विचारला जातो. सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी अपघातांचे सत्र थांबवायचे असेल तर नागरिकांनी स्वतः देखील वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बेदरकारपणे वाहन हाकणं ही देखील तितकीच गंभीर बाब आहे. एकूणच या सर्व गोष्टींवरती सातत्यानं नागरिकांना सजग करणं, त्यांचं प्रबोधन करणं ही काळाची गरज बनत आहे. आज आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं अपघाती निधन झालं तर त्याचं कधीही न भरून येणारं नुकसान हे त्या कुटुंबापुरतं मर्यादित नसून हे संपूर्ण सातारवासियांसाठी देखील दुःखकारकच आहे. या घटना टाळणं आपल्या हातात आहे. काय करावं लागेल तर यासाठी स्वयंशिस्त ही प्रत्येकानं अंगीकारावी लागेल. फक्त रिक्षा चालक बांधवांनाच नाही तर तमाम जे कोण बांधव आहेत की ज्यांच्याकडं खरं तर जबाबदारी आहे आपल्या प्रवास करणाऱ्या व्यक्तींची, मग ते रिक्षा चालक असतील, ते दैनंदिन स्वरूपात वाहन हाकणारे मंडळी असतील किंवा सर्व प्रकारची वाहनं चालवणारे वाहन चालक असतील, या सर्वांना विनंती आहे, मद्यप्राशन करून कृपा करून वाहन चालवू नका, आपल्यासोबत इतरांचा जीव धोक्यात घालू नका. याचबरोबर वाहतूक शाखेचे अभिजित यादव आणि त्यांची संपूर्ण टीम, तसेच पोलीस अधीक्षक समीर शेख आणि आपली संपूर्ण टीम यांना देखील माझं आव्हान आहे की कृपा करून भविष्य काळामध्ये अशा मद्यप्राशन करून वाहन चालवण्यासाठी ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाया आपण जरूर करा. त्यामुळं निश्चितच येत्या काळात होणाऱ्या अपघातांचं प्रमाण कमी होईल. विशेषतः सातारा एसटी स्टँड परिसरामध्ये हे अपघातांचं सत्र थांबावं अशी सर्वच सुज्ञ नागरिकांची इच्छा आहे. एकूणच सातारा शहरातील विविध ठिकाणचा जर आढावा घेतला तर काही ठिकाणी मार्गक्रमण करण्यासाठी योग्यरित्या दिशादर्शक फलक नसणे, त्याचबरोबर रस्त्यावरती मार्गक्रमणिका आखल्याच नाहीत असे अनेक ठिकाणचे चित्र आहे. पुरेसा लाईट नसणे ह्या देखील गंभीर समस्या आपल्याला वेळोवेळी निदर्शनात येत आहेत. सयाजीराव हायस्कूल समोर रात्रीच्या वेळी इथं लाईटीची व्यवस्था नाही. ग्रेड सेपरेटरवरती तिरंगा आकारामध्ये ट्यूब्स लावण्यात आलेले आहेत, मात्र प्रवेशद्वाराजवळच अंधाराचं साम्राज्य पसरल्याचं आपल्याला दिसत आहे. यामुळं बहुतांश वाहनधारकांना ग्रेड सेपरेटरमध्ये प्रवेश करताना तिथं पुरेशी लाईट नसल्यामुळं अपघात घडत असल्याचं देखील चित्र आहे. विशेषतः ही जी दुर्घटना समोर आलेली आहे याच्या खोलामध्ये नक्कीच आपण गेलेलो नाहीत, मात्र संबंधित घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की एक रिक्षा चालक होते की ते रिक्षा चालकांनी मद्यप्राशन केलेलं होतं आणि त्याला काहीच न कळल्यामुळं ग्रेड सेपरेटरच्या आतमध्ये प्रवेश करतानाच रिक्षा त्याची पलटी झालेली आहे. दुर्दैवी यामध्ये अपघातामध्ये पुढं काय झालं याची देखील माहिती निश्चितच घेणं गरजेचं आहे, ते आपण घेऊ. एसटी स्टँड परिसरामध्ये देखील आज जो अपघात घडला यामध्ये एका रिक्षा चालकानं वयोवृद्ध असलेल्या एका इसमाला रिक्षाची ठोकर बसली आणि तो देखील गंभीररित्या जखमी झालेला आहे. अशा दोन घटना ह्या अधोरेखित झालेल्या आहेत. विशेषतः मद्यप्राशन करून ह्या घटना घडल्यात का याचा तपास संबंधित विभागाने करणं अत्यंत गरजेचं बनलं आहे. सातारकरांचा जीव धोक्यात घालण्याचं कुणीही पाप करू नये आणि असे जे लोक विशेषतः मद्यप्राशन करून जर वाहन हाकत असतील तर यांना निश्चित स्वरूपामध्ये त्यांची तपासणी करणं, त्यांना निर्बंध घालणं ही काळाची गरज बनली.